अल्पसंख्याक बहुल नागरिक क्षेत्र विकास कार्यक्रम अंतर्गत कोपरगाव शहरातील सर्वे नंबर 105 मधील अक्सा मस्जिद परिसरामध्ये सभामंडप बांधकाम करणे व विकास कामे करणे यासाठी आमदार आशुतोष काळे यांच्या विशेष प्रयत्नाने 25 लाख रुपये निधी मंजूर झाला होता. या सभामंडपाचे काम पूर्ण झाले असून याचे लोकार्पण गुरुवारी आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते मुस्लिम धर्मगुरू आणि विविध मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडले. या कार्यक्रमाप्रसंगी मंचावर मुस्लिम धर्मगुरू मौलाना आसिफ, मौलाना निसार, हाफिज बशीर रेहमानी, हाफिज उबेर, मुख्याधिकारी सुहास जगताप, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष सुनील गंगुले, माजी नगरसेवक हाजी मेहमूद सय्यद, फकीर मामू कुरेशी आदी उपस्थित होते. यावेळी मुस्लिम समाजाच्या वतीने आमदार आशुतोष काळे यांचा सत्कार करण्यात आलाय. याप्रसंगी नवाज कुरेशी, जावेद शेख, हाजी मेहमूद सय्यद, मौलाना आसिफ आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, माजी नगरसेवक आणि स्थानिक नागरिक उपस्थित होते.
आता मी उदाहरण म्हणून सांगतो, कुठल्याही समाजाने जर मतदान केलं असेल आणि त्याच्यापैकी 100पैकी 60 लोकांनी मला मतदान केलं असेल तर आपल्या मुस्लिम समाजाच्या 100पैकी 95 लोकांनी मला मतदान केलं आणि हे मतदान करून मला निवडून आणण्याचं काम केलं. आणि म्हणून त्या आपल्या समाजाचं फार मोठं कर्ज म्हणा, उपकार म्हणा माझ्यावर होता. आणि म्हणून चांगल्या प्रकारे आपल्या समाजासाठी काम करण्याची या 5 वर्षामध्ये मी त्या ठिकाणी निर्णय घेतलेला होता. आणि म्हणून आपल्या समाजाला किंवा सर्व समाजांना निधी देत असताना मी सगळ्यांना बोलून त्यांना सांगितलं, बा आपल्या जे कुठलं श्रद्धास्थान असेल, मंदिरं असतील, सांस्कृतिक भवन असेल, जिथे समाजाचे लोक एकत्र येतात, अशा लोकांना, अशा सर्व समाजांना मी निधी देण्याचं काम त्या ठिकाणी केलं. परंतु सगळ्यात जास्त निधी जर दिला असेल तर आपल्या मुसलमान समाजाच्या सर्व ठिकाणी, म्हणजे आपले मदरसा असू, आपले कब्रस्तान असू, आपले आता मस्जिदला तर घेत नाही आपण, पण त्याचा परिसर असू, शाळा असू, अशा सर्व ठिकाणी मी निधी देण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न केलेला आहे. शहरामध्येही केला आणि ग्रामीणमध्ये पण केला. त्याचा हिशोब काही इथं मांडणार नाही, परंतु आपल्या समाजाने भरभरून प्रेम दिलं मला, त्याच्यामधून कुठेतरी उतराई होण्याचा माझा प्रयत्न या निमित्ताने राहिला.
तसेच आपण भविष्य काळामध्ये भरपूर कामं आपल्याला करायची, म्हणून मागचा इतिहास जर बघितलं तर कर्मवीर शंकररावजी काळेसाहेब असतील, माजी आमदार अशोकरावजी काळेसाहेब यांच्यावर देखील आपल्या सर्व समाजाचं भरपूर प्रेम होतं. आमच्या परिवारामध्ये मेहमूदभाई म्हटले का कायम आपल्या लोकांशी आमचे चांगले संबंध राहिलेले. शेती असेल, कुठली संस्था असेल, ते कायम आपल्याबरोबर आपला समाज त्या ठिकाणी राहिलेला आहे. आणि म्हणून हे पिढ्यानपिढ्यांचे संबंध पुढे चालू ठेवण्याचा माझा प्रयत्न आहे. आपल्या सर्वांचं प्रेम आमच्या परिवारावर आहे आणि म्हणून आम्ही तेवढ्याच आपुलकीने आपल्या सर्व सुखदुःखामध्ये त्या ठिकाणी राहत असतो. मी या निमित्ताने एवढंच सांगेल का विधानसभेची आता जरी निवडणूक आहे, ही पूर्ण निवडणुकीपुरता असं नाही, पण कायम आपले काही प्रश्न जरी असले, मी कायम आपल्या बरोबर राहील अशा प्रकारचा शब्द या निमित्ताने देतो.